निकृष्ट दर्जाचं दिसतो मिळणार सोयाबीन खराब आहे आणि अनमार्केटेडला मिळणार चांगलंय मला काय म्हणायचं आहे तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये पैसा येतो ते पहिल्यांदाच प्रकार झालाय सोयाबीन मध्ये आमचा तुमचा प्रकार रोज चालू आहे तुम्ही मला एकतरी कसं होता तुमच्या मनाची खेळताय तुम्हाला लाजा वाटायला पाहिजेत काम करणाऱ्यांना

जिथं आले होते त्यांना पहिला यायला लागलं तिथे येत नव्हतं काय काहीतरी मूर्खासारखं बोलता त्या दिवशी आता पोरस सांगताय त्या भाताचा वास येत होता आंबूस कच्चा सुद्धा भात सुद्धा कच्चा असते आणि भातामध्ये सोंडे सुद्धा आहेत सोंडे आता बी सोंडे निघाले भात ते जर पुन्हा ते काय म्हणतात माहिती का तुम्ही गावभर करताय आठवड त्यांचा शब्द होता म्हटलं गाव गाववर करताय म्हणून सांगायचं अहो मी तसं नाही म्हटलं त्यांना आपण चर्चा करतो आम्ही पण खाल्ले मग आम्हालाही कळलं नाही आम्हाला खाऊ दाखव वाटा हाय वाता खायचे दाखवता खाऊ ज्या टायमाला आपल्याला दिसेल निर्दर्शन मध्ये येईल तेव्हा खाणारच नाही त्याच्यामुळे आम्ही लोक तुमचे एवढे कर्मचारी नाही सर ऐका ना बर का हो सोयाबीन फोडल्यानंतर तुम्हाला केंद्र शासन देत या पोरांना खायला घालायचे ते येडे आहे का नाही पोरांनी तक्रार केली नव्हती पण आपल्या बाहेर कामगार आहेत ना त्यांनी पाहिल्यानंतर तो फोन मला आल्यानंतर ते निदर्शनात आलं त्यानंतर पोरांना सन्मानाचा जय आदिवासी आज सकाळी अकरा बाराच्या दरम्यान स्थानिक इथले प्रतिनिधी जे काय आहेत उपसरपंच आणि सरपंच गोहे या ठिकाणचे त्यांचा फोन आला की जेवणामध्ये आळ्या आहेत आणि त्याची चौकशी करण्यासाठी इथं आलो असता सोयाबीनचं कालवण आहे आणि या सोयाबीनच्या कालवनामध्ये पूर्णपणे आळ्या तरंगलेल्या आहेत आणि हेच आळ्या तरंगलेलं संपूर्ण जेवण आंबेगाव तालुक्यातच नव्हे तर आंबेगाव आणि मावळ आणि जुन्नर अशा सगळ्या एकूण सव्वीसच्या वरती शाळांपर्यंतच्या लोक पोरांपर्यंत जातं आणि हे जेवण पोचवण्यासाठीची जी व्यवस्था आहे ती पूर्ण घोडेगावपासून आहे म्हणजे आत्ता जेवण जे खराब झालेलं आहे ते जेवण जर खराब झालेलं पोरांनी खाल्लं नाही तर त्यांना पुन्हा व्यवस्था करण्यासाठी चार ते पाच तासाची रनिंग करून तिथपर्यंत पोचायचं आहे आणि जेवण बनवायला लागणारा वेळ म्हणजे याचा अर्थ आज सकाळपासून संपूर्ण पोरं जी उपाशी आहेत मग ती शाळा तेरुंगणची असो राजपूरची असो अवख्याचे असो किंवा मावळमध्ये असणारी वडेश्वरची असो म्हणजे या आदिवासी विद्यार्थ्यांना जे काही जेवण दिलं जातं त्याची कोणत्याही प्रकारची काळजी ही सेंट्रल किचनमधून घेतली जात नाही सोयाबीनमध्ये ज्या आळ्या आहेत त्या सोयाबीन आपण पाण्यात टाकलं तर त्या सोयाबीन आळ्या आळ्यात बाहेर येतात आज जेव्हा यांच्याशी बोलणं झालं तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की सोयाबीनच्या आतमध्ये आळ्या आहेत परंतु आळ्या सोयाबीन हे गरम पाण्यामध्ये भिजत टाकलं जातं म्हणजे याचा अर्थ यांनी जेव्हा सोयाबीन तिथे भिजत टाकलं तेव्हा या आळ्या बाहेर आलेल्या होत्या परंतु या सर्वांनी जाणीवपूर्वक आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवनाशी हा खेळ चालवलेला आहे आज आमच्या नावानं स्वतंत्र बजेट स्वतंत्र खातं आणि अत्यंत मोठ्या प्रमाणातला निधी असताना सुद्धा एका स्वयंसेवी संस्थेच्या हातामध्ये आमच्या असंख्य लाखो पोरांचा जीव या केंद्र शासनाने या सेंट्रल किचनच्या माध्यमातून दिलेलं आहे या सेंट्रल किचन ला सुरू झालं तेव्हापासून आदिवासी समाजाचा पालकांचा विद्यार्थ्यांचा याला पूर्णपणे विरोध आहे परंतु फक्त कोणत्यातरी कॉन्ट्रॅक्टरची खळगी भरायची एवढ्याच ही सेंट्रल किचन ची पद्धत आज तागाईत सुरू आहे या सेंट्रल किचन मध्ये स्वतःचे कर्मचारी नसून अनेक शाळांवरचे कर्मचारी सुद्धा तिथं कामाला घेतलेले आहेत जरी स्वयंसेवी संस्था स्वतः पैसे घेते तर त्या ठिकाणी हे कर्मचारी काय काम करतात हाही प्रश्न आहे या सगळ्याला देखरेख ठेवण्यासाठी दोन अधीक्षकांची नियुक्ती सेंट्रल किचन मध्ये केलेली आहे का ज्यांनी त्या ठिकाणी असणारं अन्न हे चेक करून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे परंतु जर हे अन्न तिथून इथपर्यंत अशा स्वरूपामध्ये येत असेल तर ह्या दोन अधीक्षकांवरती सुद्धा कारवाई होणे ही तेवढीच गरजेची आहे ह्या स्वयंसेवी संस्थेचं कॉन्ट्रॅक्ट हे ताबडतोब रद्द करून ते दुसऱ्यांना द्यावं कारण ह्या माध्यमातून जी आदिवासी मुलं आहेत पहिलीपासून दहावी पर्यंतची बारावी पर्यंतची यांना कोणत्याही क्षणी विषबाधा होऊ शकते मग ही विषबाधा झाल्यानंतर जेव्हा आदिवासी विद्यार्थ्यांचा जीव जाणार तेव्हा शासनाला जाग येणार का हा बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही विचारत असलेला प्रश्न आहे